हे कशाला? हे तुमच्यासाठी. नेहाच्या आणि माझ्या बंधू आणि भगिनींनो, अभिनंदन, कॉंग्रॅच्युलेशन्स. कारण जर तुम्ही माझ्या बाजूने असाल तर तुम्ही काका किंवा आत्या, आणि जर तुम्ही नेहाच्या बाजूने असाल तर तुम्ही मामा किंवा मावशी होणार आहात, कारण आम्ही आई वडील होणार आहोत. तोंड गोड तर झालं पाहिजे. तोंड गोड करा.
माझ्या हृदयावर कोरलंय तुझंच नाव. जशी मी तुझी राणी ना तू माझा राव. माझ्या हृदयावर कोरलंय तुझंच नाव. जशी मी तुझी राणी ना तू माझा राव. हाती हात तुझा धरून बाजारी, क्यूट जोडी ही आपली बघेल गाव.
सो कशी वाटली न्यूज? मला माहिती आहे तुम्हाला 100% आवडली असणार, पण आता ॲक्च्युली खरा ब्लॉग चालू होणार आहे, कारण हा ब्लॉग त्या दिवशीचा आहे ज्या दिवशी आम्हाला समजलं की आम्ही आई वडील होणार आहोत. आमची रिॲक्शन आहे. त्या दिवशी आम्हाला जे जे वाटत होतं ते सगळं ह्या ब्लॉगमध्ये आहे. प्लस ही न्यूज जेव्हा आम्ही मम्मी पप्पांना दिली, छकुलीला वगैरे सांगितली, तिच्या फॅमिलीमध्ये सांगितली, प्रत्येकाचे रिॲक्शन मी घेऊन ठेवल्या तुमच्यासाठी, कारण मला माहिती होतं हा मोमेंट किती काहीतरी वेगळाच आहे. हा मला मिस नाही करायचा. पुढे 5-10 वर्षांनी मी हा बघितला तर मला मस्त वाटलं पाहिजे. सो या सगळ्यांचे रिॲक्शन आहेत. प्लस जसा बॉक्स मी तुम्हाला दिला बघा, बॉक्स दिला, त्याच्या आतमध्ये पेढे आणि त्याच्यावर ग्रीटिंग होतं, असं मी प्रत्येकाला दिले. आपल्या सातपुते फॅमिलीमध्ये प्रत्येकाला एका एकाला पकडून दिले आणि त्यांना सरप्राईज केलंय की प्रत्येकाला असं ग्रीटिंग होतं. समजा आता मी जान्हवीला दिलं किंवा सौरभला दिलं तर असं होतं की जान्हवीला दिलं तर असं होतं की कॉंग्रॅच्युलेशन्स जान्हवी, तू आत्या होणार आहेस. असं सौरभला दिलं तर कॉंग्रॅच्युलेशन सौरभ, तू काका होणार आहेस. असं प्रत्येकाची मी रिॲक्शन घेऊन ठेवली. आता Neha 4 मंथ्स प्रेग्नंट, ह्या पूर्ण 4 महिन्यामध्ये मी प्रत्येकाला असे मिस्ट्री बॉक्स दिले की तुमच्यासाठी गिफ्ट आहे, गिफ्ट आहे म्हणून. आणि प्रत्येकाच्या रिॲक्शन्स फक्त तुमच्यासाठी घेऊन ठेवलेल्या आहेत. आपल्या A7, ह्या A7 फॅमिलीच्या पण रिॲक्शन आहे आणि खतरनाक आहे. डायरेक्ट सगळे <laughs> इमोशनल डेंजर.
प्लस अजून आपल्या जिगर फॅमिलीचे पण जेवढे सगळेजण आपले आहेत, प्रत्येकाला बॉक्स दिले असे जाऊन आणि प्रत्येकाच्या रिॲक्शन तुम्हाला ह्या पूर्ण ह्याच्यामध्ये बघायला मिळणार आहे. ह्या सगळ्या रिॲक्शन ह्या पूर्ण 4 महिन्यामध्ये मी तुमच्याकडे घेऊन ठेवल्यात. आणि बाकी मला कॉंग्रॅच्युलेशन्स म्हणा आणि तुमच्या वहिनीला पण. बघा बघा. बापरे, काय खरं आहे. हा, काय बोलतीये?
कैसा लग रहा है?
कैसा लग रहा है? हमारा तो हार्टबीट फास्ट हो गया है.
क्या हो गया?
माझ्या अशी हार्टबीट फास्ट झाली आहे. आणि गाईज, इथं विषय काय आता, बापरे, इथं विषय काय आहे, Neha मला बोलली आहे की कुणाला सांगायचं नाहीये आणि माझ्या चेहऱ्यावरनं ते स्माईलच कमी होत नाही आता. आता मी ही स्माईल लपवून कशी काय ऍक्टिंग करू मला समजत नाहीये. दाढी पण करून टाकतो, दाढी काढतो.
लगेच लगेच.
बापरे गाईज, रुको जरा, रुको जरा, कोणी बघायला नको. माझ्या मागे कोण नाही ना? हा, कोण नाही.
तू आता तुझा फेस आहे ना एकदम शांत. ओके ओके वाला आहे.
फेस जरा शांत करावं लागेल, ऍक्टिंग करावी लागेल आता. काय नाही झालं, कसं काय लपवू?
करायला लागेल तुला.
माझं हसणंच थांबत नाहीये.
उद्याच प्लॅनिंग करू काहीतरी मस्त, मम्मा आणि पप्पांना सरप्राईज
हो, मम्मी पप्पांना सरप्राईज देऊ. येस, मग फक्त मम्मी पप्पांना सांगायचं ना, छकुलीला नाही ना?
ते पण. हो, तिला पण व्हिडिओ कॉल करू, पण पहिला आहे ना मग सगळ्यांना असं काहीतरी बसवून करू काहीतरी.
ठीक आहे, ठीक आहे. आता मी वेड्यासारखं वागायला लागलो तर लोक माझ्याकडे बघायला लागलीत, त्यामुळे मी आता जरा
हा, थोड्या वेळाने घरी जाते आता, कारण की मी बाहेर आहे. तर मी म्हटलं तू शांत हो.
Okay okay. हो बापरे, बाप झालो. अरे बापरे.
मला त्याच त्याच गाऊनवर घेतोस काय?
नाही नाही नाही, ये
जेव्हा जेव्हा गाऊन असतो तेव्हा तेव्हा. थांब एक मिनिट, चप्पल नाही आणि हे बघ चप्पल
असे मस्तपैकी.
इथे ढेरीला काय तिला
नाही.
कुणाच्या ढेरीला? मम्मीच्या.
नको.
हा.
सुनबाई जोरात, सासूबाई कोमात.
नवीन
सासूबाई
मम्मीला खुश करून टाक, पप्पांना खुश करून टाक Neha.
I know, I know.
काय?
हो ना, हो ना.
काय काय?
अरे आल्यावर तर विचारलं तुला मी.
काय?
तू म्हणले काय काय?
हो का?
काय?
काय?
काय खुश सांग आता, चल. मी मी जे म्हटलं तेच ना.
नाही, तुम्ही सांगा ना, म्हणजे आपण करू.
मी जे आता
तिला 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 हो, जाऊ दे, तिला हो दे. हा, काय?
काय?
काय काय? तू कर की, तुला डोकं लाव.
अरे मी मी तेच होतं ना.
लाव की. काय?
मग तेच गेस्ट काहीतरी असं मला असं वाटलं की आहे काहीतरी.
काय? काय लगेच काय?
असं वाटलं. मी तिला आलेलंच विचारलं, Neha काय आहे? जाऊन आली काल आहे. पण आता आदित्य
हम्म.
आपल्याला सांगायचं नाही.
अरे पण
हा, तेच विचार, तेच मी मग सांग ना, तुझा काय विषय आहे ते काही कर.
तुझं काय चाललंय? काय लय?
काय घेतोय का तू?
अभिनंदन, Neha is pregnant.
तेच म्हणते ना.
अरे आदित्य.
नको करू रे राजू.
आदित्य.
टाकणार आहे मी नंतर, टाकणार आहे.
फक्त रिएक्शन घ्यायची.
ते माहीतच होतं की.
आता मी नंतर टाकणार आहे.
मी तर ओळखलंय. आणि हे आपल्याला चोरओटी करायची का 3 महिन्याच्या आत?
हो, मम्मी टेन्शन मध्ये आली व्हिडिओ बघून. <laughs> कसं वाटतंय?
पण ना आदित्य.
फायनली.
आजोबा.
बापरे, मी पप्पा.
आजी.
आजी.
पणजी आली आपले ना.
हा?
पणजीला पण आणायची.
चकुलीला पण सांगायचं, चल.
अय्या, हे खरंच फोन दिला?
व्हिडिओ कॉल हा. म्हणून तर सकाळी बोलला नेहाला.
मला माहिती आहे.
कन्फ्युज केलं जरा.
तारखान मला माहिती होत्या. आता हे मंथ एंड चालू आहे.
अरे ती अशी वाकून बघायची, पाय पडायला गेली ना, वाकून बघायची वाकून बघायची.
मंथ एंड आहे. रोज बघायची, रोज बघायची.
ती म्हणजे ती पाय पडली म्हणजे
ती आली आणि मी विचारू शकत नव्हते तिला की आहे.
तिथं आली की ती 10 वाजता मी तिथं जेवण नाश्ता करत असलो ना, तर ती तिथं नाही तर पाय पडली का?
तुम्ही सिक्रेट का सांगितलं?
ती मला म्हणते, पाय पडली का? म्हणलं माझं मी नाही बघितलं.
आणि हो, आणि आता कसं आहे, म्हणजे रिॲक्शन दिले ना, मग मी जरा खुश झाला. म्हणजे मला मनातून वाटलं तर हो पण आहे, नाही पण आहे. मग थोडीशी मी नाराज पण झालते आता, माहिती ना? हो का? मग परत गेले खाली.
कसं वाटतं नवीन वर्ष?
तुम्ही तर आम्हाला केवढा आनंद देताय माहितीये का आदित्य? केवढा आनंद दिलाय माहितीये का आता?
ऑकलंडला व्हिडिओ कॉल करू, थांबा जरा. आता किती वाजले असेल तिकडे?
मी गेला कोपऱ्यात.
मी बघा तुम्ही.
हा, अंकिताची रिॲक्शन.
कस काय?
कसं काय पाहुणं?
पाहुणं, तुमचं कसं काय?
हे आम्ही उतरवली गुढी, मी तुला दाखवलं.
तिकडे 6:30 वाजले मम्मा संध्याकाळी.
अरे हा, बरोबर बरोबर.
अगोदर मी गुढी पण उतरवली.
बापरे. Say hi, say hi to my vlog.
Hello.
Hi vlog. Hi OG vlog.
हो.
Chakuli, Chakuli.
हा बोल.
तू आत्या होणार आहे, आत्या.
दिसली दिसत नाही.
अरे शप्पथ. यार, हे काय बोलते?
अंकुडी, मी तुला काय म्हटलं होतं? तुला काय म्हटलं होतं मी? ऐक ना, तुला मी काय म्हटलं होतं? एक मिनिट, तुला मी काय म्हटलं होतं? तू तिकडे गेली की आमच्याकडे छोटं बाळ येणार म्हटलं होतं ना? मी म्हणलं तू छोटी आहेस ना, तू सगळ्यात छोटी, तू तिकडे गेली की तू इकडे आमच्याकडे छोटं बाळ येणार.
लाल पडली छकुली, लाल पडली.
अरे कसले.
ती रडायला लागली. अरे रडू नको, तुला आनंद झाला तो.
बाई, रडू नको.
मला पण यायचंय तिकडे.
हा, येणार येणार तू.
लवकरच, आता तर येणार लवकर.
मी त्या दिवशी तुला पाठवलं ना, त्या दिवशी मी तुला म्हटलं की तू छोटी आहे ना, तू गेली का आमच्याकडे येणार आहे छोटं बाळ.
शप्पथ. अरे मग तर न्यूझीलंड ट्रिप तर व्हायलाच पाहिजे. तिसऱ्या पासपोर्टवर, छोटा पासपोर्ट.
हा,
छोटा पासपोर्ट.
वा.
बापरे.
आधी दादा पण रडतोय. ते आनंद अश्रू आहेत सगळ्यांचे, हो की नाही? छोटी छकुली, छकुला काही असू दे. मी म्हटलं ना तिला छकुली घे, छकुली तू तिकडे गेली ना की छोटी येणार आहे कोणीतरी छोटं येणार लगेच.
छकुली जाणार.
बघ अंकुड्या, माझा शब्द खरा ठरला की नाही? हो की नाही? मी जे ठरवते ते होतच, बोलते ते होतच. आणि आत्ता पण ह्या आठवड्यात मी ह्यांच्याशी किती वेळा डिस्कस केला आदित्य, तुला माहिती आहे? किती वेळा आमच्या एकमेकांकडे खुनाखुनी चालायचे. विचार की पप्पांना, आणि पप्पांनी आता सगळं क्लिअर केलं ते.
Neha कुठे आहे? हे
इकडे मी घेतो बाबा.
ते आता घेऊ नको त्याच्यात सगळं. आणि आमकुड्या ऐक ना.
मला वाटलं Neha आत्ताच फुगल्यासारखी दिसतेय.
नाही गं.
काही लगेच.
रडतीये Neha.
सांगा.
मला तर खूप मजा येते.
मला तर भांगडा करावा असं वाटतंय माहितीये का?
मला पण.
असं असं करा असं वाटतंय. पप्पा म्हणतील काय वेड्यासारखी नाचतेय, पण मला आता खूप नाचावं असं वाटतंय. कुणी नसले की मी नाचणार आहे घरात आता एकटीच आतमध्ये रूम मध्ये.
हा. मी तेच म्हणलं व्हिडिओ काढ.
नाही, नाही, नाही. अरे हा मितेश मामा.
हा, मामा.
मितेश.
मितेश मामा होणार.
मामा.
तो ऑलरेडी आजोबा आहे, त्याला काय वाटत नाही.
आणखी पहिल्यांदा आत्या.
हा.
हम्म.
मी पहिल्यांदा काहीतरी होतीये ताई सोडून, म्हणजे आतापर्यंत तर मी बहीण भाऊ असंच काहीतरी होते.
हम्म.
मी असं आत्या, मामी, मामा, मामा नाही म्हणजे तसं मी काहीच झाली नाहीये.
आत्या.
आता मी फर्स्ट टाइम होईल ना असं काहीतरी.
हो.
आई शपथ.
तिला आता काही सहनच होईना तर काय
काय करायचं?
काय होतं?
आपल्याला प्लॅनिंग करावं लागेल ना आता, हे प्लॅनिंग करावं लागेल ना सगळं, हे माझं तिकीट.
हो.
अजून त्याला
आजोबा, आजोबा वाटेल का तुम्ही?
त्यांचं तसंच आहे, त्यांचं तसंच आहे छकुला.
पप्पा आजोबा वाटतील का?
म्हातारा झालं तरी मी तसं राहतो.
मी तशी राहते, मला एवढं काय वाटत नाही.
तू आजी होण्याच्या आधीपासूनच तू आजी राहते.
आई शपथ, अपमान.
अपमान आहे, मला आनंद आहे आजी व्हायचं, मला काही नाही वाटत. आजी म्हण, काही म्हण, I am very happy, I am very very happy.
3 लग्न व्हायच्या आधीपासून तुला आजी वाटतो.
भारी गेली तुम्ही.
आधी आणि कसं कसं सांगितलं? मला व्हिडिओ मला बघायचं.
अरे मला
तू पण सबस्क्रायबर डायरेक्ट बघ.
लगेच आपल्या ब्लॉकवर एक तो तुझा व्हिडिओ तुला नाही टाकणार आधी त्यांना.
नाही. मला गेस करायला लावलं आम्हाला.
त्यांना तर देऊच नको, ते पप्पांपासून लांब ठेवा.
पप्पा डायरेक्ट टाकतील.
पहिला पहिला आपल्याकडे.
मला
हे बघ काय म्हणतायत.
काय?
सोनल कडे घे.
तुम्ही लांब का नाही बाळा?
आता तुला ह्यांनी पाठवले ना फोटो?
केलं का? बघितलं नाही मी व्हॉट्सअप अजून. आज तर काय आनंद आहे, आनंद आहे आमच्याकडे. आणि मी शिरा पण केला होता सकाळी.
सांगतो.
हा.
ते बघ काय म्हणतोय.
हा हा तुम्हाला पण, तुम्हाला पण.
हार्दिक शुभेच्छा.
अरे आपल्या
आपल्या पाच जणांना बघितलं ना, आमचा पाचवा आकडा नाही होत कमी, पाचवा आकडा वाढला.
पाच.
थांब पाच.
आता सात करणार आहे ते आमचा.
ना तसं तर असं कुठे असतं पाच?
तू तर आहेच ग, पण तू एक
बोल.
हा, मम्मी काय बोलली ते?
हा.
मम्मी म्हणली की मम्मी अशी एकदम इमोशनल झालेली. आम्ही बॅग्स पॅक करत होतो रात्री तेव्हा, आणि मग आम्ही बाल्कनीमध्ये बसलो होतो आणि मला म्हणते की आता माझी एक छकुली गेल्यावर दुसरी छकुली येणार.
दुसरी शकुली.
मग मला कळलं.
छकुली जागा रिकामी नाही ठेवत छकुली.
मला ते घे. तुम्ही बोलणार नाही तर मला ते बोलायला लागेल ना. हे असं असतं ब्लॉग करायचं म्हणजे. मम्मी मागे हसायला लागले. या, मला कॉंग्रॅच्युलेशन करा.
कॉंग्रॅच्युलेशन.
तुम्ही आजोबा होणार.
अरे वा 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 वा. Good good.
पाय पडू द्या. आता मला काय बोलावं असं काही कळतच नाही.
Congratulation.
Thank you, thank you. हे जास्त बस बस, thank you. तुम्ही सांगा, तुम्हाला कसं वाटतंय?
मस्त, एकदम छान.
मस्त बेबी होते चांगलं.
पण ही न्यूज कळाल्यावर पप्पांना कसं वाटलं?
एक नंबर.
आता हे तर आपल्याला 3 महिन्यानंतर ना टाकायचंय खरं, पण आत्ता काढून घ्यायला लागली.
अच्छा.
मम्मीनं तर बघितलं पण आहे. अरे बापरे.
खूप छान वाटलं.
अरे देवा.
मग पाहिलं.
त्यांनी दाखवलं ना त्याच्यामध्ये.
आनंद अश्रूच आले मला.
मला तर खरंच कळालं नाही. अरे बापरे, मला अजून खुशी व्हायला लागली. तुम्ही कुठला ब्लॉग करणार असेल?
कुठलं मला काय माहिती.
मी काय बोलू पण? तुम्हाला कॉंग्रॅच्युलेशन केलं पाहिजे, कारण की तू मामा होणार आहेस.
अरे वा, कॉंग्रॅच्युलेशन.
कसं वाटतंय तुम्हाला?
एक नंबर. बारीक सातपुते येणार.
बारीक सातपुते येणार म्हणतोय.
ओ भाई.
तुम्ही आजी होणार आहात.
अरे बापरे. वा.